नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली लर्न या यूट्यूब चॅनलवर. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी पूजा केली जाते शैलपुत्री मातेची. आज आपण बघणार आहोत शैलपुत्री मातेची कथा. मंडळी, नवरात्री म्हणजे केवळ उपवास, जागरण आणि उत्सव नाही, तर ती आहे देवीच्या नऊ रूपांची खरी कथा जाणून घेण्याची संधी. आज आपण बोलणार आहोत नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवी शैलपुत्री यांच्याबद्दल. कोण आहे ही देवी, तिचं जन्मरहस्य काय आहे आणि का तिला पहिल्या दिवशी पूजलं जातं? चला तर मग जाणून घेऊया शैलपुत्री मातेची खरी कहाणी. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. हिमालय पर्वतराजाची कन्या म्हणून जन्माला आलेली पार्वती म्हणजे शैलपुत्री माता. तिचं स्वरूप अतिशय दिव्य आहे. ती नंदीवर आरूढ आहे. एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. तिच्या चेहऱ्यावर शांत कोमल भाव आहेत, पण हातातील त्रिशूल तिच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. देवी शैलपुत्रीचा प्रवास साधा नाही. तिचा मागील जन्म होता सती. सतीचं लग्न भगवान शंकराशी झालं, पण तिच्या पित्याने दक्ष प्रजापतीने शिवांचा अपमान केला. अपमान सहन न झाल्यामुळे सतीने यज्ञकुंडात उडी घेऊन देहत्याग केला. सर्व सृष्टी हादरली. भगवान शंकर शोकाकुल झाले. नंतर देवीने पुन्हा अवतार घेतला, यावेळी हिमालयाची कन्या पार्वती म्हणून, आणि त्याच रूपाला आपण म्हणतो शैलपुत्री माता. जाणून घेऊया देवी शैलपुत्रीचं महत्त्व. नवरात्राचा पहिला दिवस म्हणजे शक्तीची सुरुवात. शैलपुत्रीला मानलं जातं आधारभूत शक्ती म्हणून. योगशास्त्रात सांगितलं आहे, मानवी शरीरात सात चक्र असतात. पहिलं चक्र म्हणजे Muladhar Chakra, जे जागृत होतं शैलपुत्रीच्या पूजेमुळे. म्हणूनच नवरात्राच्या पहिल्या दिवशी तिची पूजा करून आपण आपल्यातली शक्ती जागृत करतो. हा दिवस म्हणजे सुरुवात, आधार आणि पाया. आजही वाराणसी, हिमालय परिसर आणि उत्तर भारतातील अनेक भागाम भागात शैलपुत्रीची प्राचीन मंदिरं आहेत. नवरात्राच्या पहिल्या दिवशी लाखो भक्त देवीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. भक्त श्रद्धेने नंदीला बेलपत्र, कमळ, धूपदीप अर्पण करतात. असं मानलं जातं की शैलपुत्रीची पूजा केल्याने मन शुद्ध होतं, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील अडचणी कमी होतात. माता शैलपुत्रीची कथा आपल्याला शिकवण देते. शक्तीचा पाया कितीही हलला तरी आपण पुन्हा जन्म घेऊन पुन्हा उभं राहू शकतो. सतीने देहत्याग केला, पण शैलपुत्री म्हणून जन्म घेऊन ती पुन्हा उभी राहिली. हीच खरी शक्ती आहे. हार मानायची नाही, पुनर्जन्म घ्यायचा आणि अधिक सामर्थ्याने जगायचं.
यामुळेच आजही लाखो भक्त नवरात्राच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची आराधना करतात. म्हणूनच मंडळी, नवरात्रीची सुरुवात शैलपुत्रीपासून करणं म्हणजे शक्तीचा पाया मजबूत करणं, हीच खरी देवीची शिकवण आहे. या नवरात्रीला केवळ उत्सव न मानता एक शक्तीचा प्रवास मानल्यावरच त्याचा खरा लाभ होईल.
अशीच नवरात्रीतील देवीची शक्तिरूपं जाणून घेण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. जय माता दी.